नमस्कार, home made recipe शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गवारीची सुकी भाजी अगदी झटपट कशी बनवायची ती पाहणार आहोत. ही भाजी शिजवण्यासाठी आपण पाण्याचा एकही थेंब वापरणार नाही आहोत. अशी ही भाजी तयार होणार आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे आपण डाग पडेल इथपर्यंत भाजून घेणार आहोत. ही गवारी आपण पूर्णपणे शेंगदाण्याच्या कुटामध्ये बनवणार आहोत. शेंगदाणे छान असे भाजले गेलेले आहेत, याला डागही छान पडले गेलेले आहेत. आता हे शेंगदाणे बाजूला काढून घेऊयात. हे शेंगदाणे आता आपण बाजूला ठेवून देऊयात आणि याच कढईमध्ये 2 चमचे खाण्याचं तेल घालून घेऊयात. इथे तुम्ही कोणतंही तेल वापरलं तरी चालेल. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊयात. जिरे छान असे भाजले गेले की यामध्ये बारीक चिरलेले कांदे घालून घेऊयात. इथे मी 2 कांदे बारीक चिरून तेलामध्ये घालून घेतलेले आहेत. आता हा कांदा आपण तेलामध्ये रंग बदलेल इथपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. तेलामध्ये कांदा छान असा भाजून झाला की यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेणार आहोत. सर्वात आधी 1 चमचा कांदा लसूण मसाला यामध्ये घालून घेऊयात. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 छोटा चमचा हळद आणि 1 छोटा चमचा गरम मसाला यामध्ये मी घालून घेतलेला आहे. एवढेच मसाले आपल्याला यामध्ये वापरायचे आहेत. या भाजीची चव खूपच वेगळी लागते. आता हे मसाले आपण तेलामध्ये छान असे भाजून घेऊयात. तेलामध्ये मसाले छान असे भाजून झाले की यामध्ये आपण गवारी निवडून अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. ही गवारी यामध्ये घालून घेऊयात आणि चवीनुसार मीठ घालून ही गवारी छान अशी मिक्स करून घेऊयात. अगदी कमी मसाल्यांमध्ये आपण आज ही gavarichi bhaji बनवणार आहोत. गवारी छान अशी मिक्स झाली की एकसारखी मधोमध घ्यायची आणि यावरती झाकण ठेवून द्यायचं. ह्या गवारीवरती झाकण ठेवून आपल्याला याची छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. शेंगदाणे हे आपले मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही बघा, ही गवारी छान अशी रंग बदलला गेलेला आहे. आता याचं झाकण काढून आपण एकदा मिक्स करून घेऊयात. ही गवारी वाफेवरती शिजवत असताना मी मधून अधून हलवून घेत होते, त्यामुळे गवारी छान अशी शिजली गेलेली आहे. आता ही गवारी आपण एकदा मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट घालून घेऊयात. इथे आपण कमी मसाल्यांचा वापर करून ही gavarichi bhaji बनवत आहोत, त्यासाठी इथे शेंगदाण्याचं कूट तुम्हाला आवडेल या प्रमाणामध्ये घातलं तरी चालेल. आता हे शेंगदाण्याचं कूट आपण छान असं यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा यावर झाकण ठेवून आणखी एक वाफ काढून घेऊयात. म्हणजे शेंगदाण्याच्या कुटाला छान असं तेल सुटलं जाईल आणि याची चव खरपूस अशी लागेल. आता यावर झाकण ठेवून देऊयात.
साधारण 2 मिनिट झालेले आहे. 2 मिनिटात गवारीची वाफ काढून झालेली आहे आणि याला रंगही खूप असा छान आलेला आहे. आता ही gavarichi bhaji खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. ही तयार झालेली भाजी तुम्ही भाकरी, चपाती, भात, बाजरीची भाकरी यासोबत खाऊ शकता. चवीला खूपच छान लागते. अशी ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.